तर गेल्यानंतर तिथे मला कळलं की आपल्या इंडस्ट्रीतले नामचीन बाहेरचे असे गच्च भरले, खूप लोक आलेत तिथे. आणि ती प्लेस कुणाचं हे नव्हतं, म्हणजे असं ऍक्च्युली घर नाही, पण त्यांचं खाली घर आणि त्यांच्या सोसायटीचा एक हॉल टाईप्स ते होतं. तर खूप जण जमले वगैरे, सगळं झालंय झालंय झालंय. आणि एका पॉइंटला टक असा आवाज आला आणि मला कळलं की मेरा नाडा टूट गया.
<laughs>
आणि मला मला काही म्हणजे त्या क्षणी मला ब्रह्मांड आठवलं. म्हटलं आता काहीच नाही होऊ शकत, आता यांच्याकडे कोणाकडे मी पायजमा तर नाही मागू शकत.
मालिकेबद्दल आपल्या गप्पा पुढेही होणारच आहेत. आत्ता मी तुम्हाला त्याबद्दल फार काही विचारत नाही, कारण आता बरेच इंटरव्ह्यूज तुम्ही त्याबद्दलच बोलत आहात, त्याच्यामुळे कदाचित काही प्रश्न तेच तेच पण झाले असतील. आपण एक छान गेम घेऊयात, मस्त असा कॅज्युअल गेम आहे रॅपिड फायर.
ओके
त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही प्रश्न विचार विचारेन ज्याची हो किंवा नाहीमध्ये उत्तरं द्यायचे आहेत आणि जर का काही किस्सा असेल त्याच्या मागे तर तो सांगायचा.
ओके ओके
ठीक आहे? ओके. मला सांगा, कधी बाथरूममध्ये किंवा लिफ्टमध्ये अडकलायत का?
हो
नाही.
हो.
लिफ्टमध्ये अडकलेलास?
बाथरूम नाही.
लहान असताना? आता?
<laughs> मी कॉलेजमध्ये असताना अडकलो होतो. समहाऊ काय झालं, तो पावसाळ्यामुळे दरवाजे जाम होतात बघ.
हा
सो मी बाथरूममध्ये आंघोळ केली, मी आंघोळ झाली आणि होतं बघ टॉवेल वगैरे सगळं व्यवस्थित, कपडे वगैरे होते, पण दरवाजा उघडेना आणि माझी परीक्षा होती.
हा हा अर
आणि मला आधी वाटलं की माझ्या मित्रांनी बाहेरून कडी लावली आणि तो निघून गेला, म्हणून मी खूप जोराजोरात ओरडलो, मी त्याला खूप शिव्या दिल्या.
हा
पण नंतर एका पॉईंटला मी जोरात आता ही कडी तोडूया म्हणून उघडलं तर तो फुगला होता दरवाजा आणि तो अडकला होता, त्यामुळे कोणीही तो लॉक केलेला नव्हता.
हा दरवाजा ओपन होता ना.
असं मी अडकलो होतो. I remember.
Paper शेवटी दिला की नाही दिला?
दिला दिला दिला, वेळेत पोचलो, दिला.
दिला. बजेटच्या बाहेर जाऊन शॉपिंग केलंय का?
हो.
Always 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 always.
एका महिन्यामध्ये तुमचे साधारण किती चीट डेज असतात?
माझा तर ऑलमोस्ट रोजच असतो असं मला वाटायला लागलं.
हो, सध्या तर कारण खूप काम असल्यामुळे माझे पण जरा बऱ्यापैकी असतातच, एक पंधरा दिवस तर असतील.
हो, पण शक्यतो मी मी ट्राय करतो पर्सनली की मंडे टू फ्रायडे हे खूप ट्राय करतो मी की आपण एक सिन्सिअर नटाचं आयुष्य जगूया.
हा हा डाएट फॉलो कराल?
पण मी ठेवलं ठेवलं की सॅटर्डे सॅटर्डे यार, सॅटर्डे तो बनताय फुल चीट डे.
नाही, माझे ते पं माझे पंधरा दिवस असतात ना, ते आहे ना असं घरच्या जेवणाचं असतं की अरे वरण भात तूप मीठ लिंबू खाऊया यार ते. कारण आता सध्या असं चालू आहे ना की हा एक दोन महिने एक दोन महिने आमचं खूप हेक्टिक असणार आहे स्टार्टिंग लॉन्च होईपर्यंत, तर त्याच्यामुळे मग ते थोडंसं चलता है, थोडा चीट करना चलता है, कारण कारण झोप पण झालेली नसते म्हणून.
थोडं सेल्फ पॅम्परिंग पाहिजे ना थोडंसं. हा. पुल आणि पुशमध्ये गोंधळ होतो का कधी अजूनही?
नाही नाही
नाही. नाही.
उलट
नाही.
नाही, नाही.
कधी मुद्दाम सिग्नल तोडलाय?
हो हो.
नाही. <laughs>
नाही, मुद्दाम म्हणजे काय होतं ना, एकदा अनेकदा असं सिच्युएशन अशी असते की आता करावंच लागणार आहे म्हणून तोडलाय, म्हणजे उगाच चल तोडूया असा नाही तोडलाय कधीच.
हम्म. नाईलाजाने. हा.
पण मॅक्सिमम मी लेटच होतो यार, मी काय करू, मी खूपदा प्रयत्न करतो, पण मी मड आयलंडमध्ये राहत असल्यामुळे आणि आमच्या इथले रस्ते उत्तम दर्जाचे असल्यामुळे मी लेटच असतो.
अरे यार. स्वतःबद्दल कधी गुगल सर्च केलाय?
हो.
हो. <laughs> मी केलं होतं आधी की harish dudhade आणि सेलिब्रिटी असं आलं होतं, सो मी क्लिक केलं.
काय केलं होतं? हा.
नंतर मला दिसलं harish dudhade वाईफ असं खूप लोकांनी सर्च केलंय. नंतर आलं हरी- harish dudhade बर्थ डेट.
हे हे लग्न व्हायच्या आधीच आहे का? का नंतर केलंय?
नाही, कधीच नाही, मी नंतर सर्च केलं, कधी मला आठवत नाही.
अच्छा, नंतर केलंय.
नाही, I was married.
अच्छा, ओके.
आणि काही लोकांनी harish dudhade फिल्म, harish dudhade खूप.
हा.
सो मी एकदा हरीश टाकल्यानंतर खूप काही आलं, मग मी प्रत्येक क्लिक करत बसलो होतो काय काय वगैरे.
मी पण मी पण अ, अ, dipti ketkar म्हणून काय येतं बरं, माझं स्पेलिंग आहे D I P T double
सेम.
हा.
I R Ketkar. हां, असं न्यूमरॉलॉजिकली मी करून घेतलंय.
हा. हा.
तर मी ते पण करून बघितलं. मग दीप्ती समेळ पण करून बघितलं. मग मला असं होतं की बरेच जणांनी हे केलं dipti ketkar husband, कारण त्याचे फोटो नसतात ना, भलत्याच कोणाचा तरी फोटो टाकतात असं खूप केलं, खूप वेळा करतो, महिन्यात एकदा तर करत असतो.
करेक्ट. मज्जा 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 मजा येते, खूप मजा येते.
हा, मज्जा येते ते सगळं बघायला.
स्वतःची कधी ओळख लपवली का फॅन्स समोर? किंवा असं अचानक
हो
हो हो
येतात ना की?
हो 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 हो.
हो हो.
आणि त्याचा किस्सा असा आहे की मी एकदा फ- याला होतो, फूड मॉलला होतो एक्सप्रेस हायवेच्या, आणि म- प्रयोग करून परत येतो, मला खूप झोपणे, अर्धवट झोपेतून मी उठलो होतो, कारण ड्रायव्हरला झोप येते म्हणून मी म्हटलं चल मी पण चहा घेतो.
हा. हम्म. हा.
तर एक माणूस आला, त्याने माझं विचारलं harish dudhade. म्हटलं मला खूप लोक म्हणतात मी harish dudhade सारखा दिसतो.
अरे यार. <laughs>
म्हटलं सॉरी, मी नाही येतो harish dudhade. मला फ्रस्ट्रेट केलंय त्या माणसाने. म्हटलं कोण आहे हा माणूस? मैं हिंदी हूँ सर, मेरे को नहीं पता वो कोण आहे. असं म्हणून तरी तो ना असा साशंक होता, नाही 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 harish dudhade. म्हटलं जाऊ दे बाबा, धरलाय मला, फोटो घे.
नाही, माझं काय झालं की ओळख लपवली म्हणजे चेहरा लपवते मी, कारण कधी कधी काय होतं, चेहरा लपवला आणि आवाज
हा.
ओळख.
आवाजाने बोलले ना तरी लोक ओळखतात.
उलट डोळ्यावरून ओळखत असेल ना मग पटकन.
हो.
डोळ्यावरनं पण आणि आवाजाने पण. मग भाजी घ्यायला गेले आणि तोंडाला असला ना तर मग आवाजाने असं करताय dipti ketkar असं म्हणतात.
हम्म.
किंवा माय माझ्या मुलीला मी माझ्या आजीकडे घेऊन चाललेले, ती तिने कधी ट्रेनमध्ये बसली नव्हती ती एक चार वर्षापूर्वी, आणि मी फुल कवर्ड होता चेहरा, तर आपण काही सांगू शकतो ना कोरोनामुळे ह्याच्या त्याच्यामुळे.
हा. हा. हम्म.
आणि ती बाई म्हणाली dipti ketkar. हो, आम्ही राजस्थानला गेलेलो. हां, खूप मेहनत करून शूटिंगला खूप दिवस देऊन रा- खूप सीन्स करून मी गेले तिकडे. आमचे फॅमिली फ्रेंड्स होते आणि मी चेहरा लपवत होते, म्हणजे कवर्ड होतं.
हा.
तर माझ्या <clears throat> माझ्या मित्राची, अं, माझ्या मैत्रिणीची मी- मैत्रिणीचा नवरा मला म्हणतो की हां तुला काय म्हणजे तू शो ऑफ करतेस, हे काय एवढं कवर करते, असं काय आता राजस्थानला आहे ना एवढं काय. म्हटलं अरे टुरिस्ट येतात वेगवेगळ्या, तुम्हालाच त्रास होईल. आणि मग एकदा जर लोक माझ्याकडे आले, मी कोणालाही नाही म्हणत नाही फोटोसाठी, कारण त्यांच्या प्रेमामुळेच आपण आज इकडे आहे.
हम्म. हम्म. प्रेम आहे. बरोबर.
तर तो आगाऊपणे असं वागत होता, तर त्याला कळेल मी त्याच्याबद्दल हे बोलते. आणि मग मी म्हटलं हा अति करतोय ना, मी काढला ते कवर्ड होतं ना ते काढलं.
हा.
राजस्थानला कुठल्या तरी कॅसलमध्ये अं, ती ट्रिप घेऊन जे येतात वीणा वर्ल्ड आणि हे, ती टीम आलेली.
हां.
हा, बघितल्या क्षणी सगळे तिकडच्या ते स्टेप्स मध्ये चालताना सगळे उभे राहिले फोटो काढायला. एक तास थांबावं लागलेलं माझ्या फॅमिली फ्रेंड्सना. म्हटलं घ्या आता, मज्जा आलेली मला तेव्हा.
येस.
लहान असताना कधी कोणाच्या दारावरची बेल वाजवून पळून गेलात?
नाही,
लहान काय म्हणजे मला खूप आवडतं आणि हे करायला.
अजूनही करतोस म्हणजे?
बरं, एकदा एकदा मी सांगतो तुला, आम्ही सगळे मित्र म्हणजे अवधूत पुरोहित, मनवा नाईक, आनंद पाटील, आम्ही सगळेजण एकदा आपलं ते ह्याचं शूटिंग होतं, तुमची मुलगी नाही, तू सौभाग्यवती होतं, आणि तेव्हा हे होतं आपलं लॉकडाऊन होतं आणि सगळे दमणला शूट करत होते.
हां. हां. तुमची मुलगी? अच्छा, ओके. ओके. हां.
त्यावेळी ट्रुथ अँड डेअर मधलं हे डेअर होतं की जायचं आणि अख्ख्या कॉरिडॉर मधल्या सगळ्यांच्या बेल्स वाजवून पळ पळून यायचं.
ओ,
तेव्हा आणि मला खूप आवडतं असं टिंग टॉंग करायचं आणि बाहेर असं बजा ना अभी बेल बजा ना आपका, मेरे को भी सुनना है, कुछ प्रॉब्लेम है आपके बेल का,
मजा आली.
खूप मस्ती करत.
असं मला खूप आवडतं.
मग तू ते लहान असताना हे केलं म्हणजे अजूनही केलं असशील तर की अं, हे काय आपलं किराणा मालाचं दुकान असतं ना, त्याच्या बाहेर ते तांदूळ, गहू असं सगळं वेगवेगळ्या पोत्यात ठेवलं, तसं मिक्स केलं जाता जाता कधी?
काय? हम्म. हा हा. नाही, मी लहान हे लहानपणी केलं, कारण आमच्याकडे आता ऍक्च्युली मडमध्ये ना ते असं बाहेर ठेवत नाही, म्हणजे तशी दुकानच खूप कमी आहे.
अच्छा. हां.
पण असेल तर मला ती खूप सवय होती लहानपणी, इकडचं उचलून इकडे आत घालायचं.
उचलून इकडे टाकायचं. मी पण करायचे.
कधीच नाही, कधीच नाही.
अरे काय तुला त्यातलं सॅटिस्फॅक्शन माहित नाही दीप्ती.
नाही, मी कधीच करणार नाही. आणि समजा जर मी अशी बेल बिल जाऊन वाजवली ना, तर मीच जाऊन सॉरी म्हणेन, सॉरी
हम्म.
अरे यार.
सॉरी नाही करत.
मी खूप केलंय, मी क्रिकेट खेळताना काचा फोडल्यात, हे असं खूप केलंय मी, खूप केलंय खूप.
लहान असताना आई वडिलांच्या खिशातून किंवा पर्समधून असे हळूच पैसे चोरलेत?
हो, मार खूप खाल्लाय मी.
अ, नाही, असं पर्समधनं नाही, पण एकदा आईचं कपाट उघडं होतं आणि तिकडे तेव्हा पैसे द्यायची अशी सवय नव्हती ना तेव्हा, असं काय पॉकेट मनी आणि हे ते.
हां. हां, पॉकेट मनी वगैरे नसणार.
तेव्हा दहा रुपये होते, मी घेतले आणि मी ते उडवले. दहा रुपये पण तेव्हा खूप होते. आणि मग आईला येऊन सांगितलं आणि आईचा मार पण खाल्ला.
नाही, मला असं झालं होतं की मला मला आई एक म्हणायची की आपले पैसे, तर त्याचा अर्थ मी वेगळा घेतला की ते मीही वापरू शकतो.
हं. तुझेच.
सो वडिलांचं पाकिट होतं आणि तेव्हा शंभर रुपये शाळेत असताना ते शंभर रुपये असे वर होते.
हं.
म्हटलं अरे आपले पैसे, आणि ते घेऊन मी क्रिकेटचे पॅड्स वगैरे ते मला हवं होतं सगळं, तर तेवढ्यामध्ये मला हँडग्लोव्ज मिळाले ते क्रिकेटचे, ते मी घेऊन घरी आलो.
आपले.
वडील म्हणाले हे तुला कोणी दिले? मग मला कळलं की बापरे हा प्रश्न आलाय म्हणजे इथेच फटके आहेत.
<chuckles> हे आपले नाहीत.
म्हटलं नाही, हे शाळेने दिले.
<laughs>
त्यानंतर वडिलांना कळलं की शंभर रुपयाची नोट माझी गायब आहे. मग नंतर त्यांनी मला विचारलं, मी सांगितलं, मला खूप मारलं वडिलांनी की असे परत चोरायचे नाही. त्यानंतर मग मग त्यानंतर नाही, म्हणजे खूप मग मी हेच करायला लागलो. म्हणजे मला वडिलांनी चित्रकलेचं साहित्य दिलं, मग मी चित्र काढून विकायला लागलो, मग त्यातून मी पैसे कमवायला लागलो.
ओह!
सो म्हणलं नाही आता मी माझं क्रिकेटचं किट घेणार, आणि मी ते घेतलं फायनली.
पण मला हे आवडलं त्याचं, तो म्हणाला ना की आपले पैसे. जसं माझी मुलगी नेहमी असं करते की अ, माझं मेकअपचं सामान, बरं ती आर्टिस्ट आहे, आत्ता त्या वयाला तिला ब- काय ब- चेहऱ्यावर नाही करायचं तर ते ती वापरणार.
अच्छा.
आणि मी तिला म्हणते की मायरा, तू हे नाही घेऊ शकत, किंवा माझे आई तुझं आणि माझं काय करते, ते आपलं असतं ना आपलं.
एक्झॅक्टली.
सो काही वाटत नाही, अगं ते खूप महाग आहे, नाही आपलं.
म्हणजे आई वडिलांचं ते आपलं असतं, मुलांनाच असतं ना की जो तेरा है वो मेरा है
हा हा, असं
तेव्हा मला नाही कळलं ते, मला आपले
असं.
परफेक्ट म्हणाले, ते
ओके आपले
हां.
आपलं आहे ना, आपले पैसे.
पैसे ना.
लास्ट बट not least, आतापर्यंतची most embarrassing moment कोणती होती आयुष्यातली?
सो <laughs> माझ्याकडे माझ्याकडे सो मला अं, एका दिवाळी पार्टीसाठी बोलवलं होतं आणि घरी कोणाचं ते, तर गेल्यानंतर तिथे मला कळलं की आपल्या इंडस्ट्रीतले नामचीन बाहेरचे असे गच्च भरले, खूप लोक आलेत तिथे.
हां.
आणि ती प्लेस कुणाचं अं, हे नव्हतं, म्हणजे असं ऍक्च्युली घर नाही, पण त्यांचं खाली घर आणि त्यांच्या सोसायटीचा एक हॉल टाईप्स ते होतं. तर खूप जण जमले वगैरे, सगळं झालंय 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 आणि एका पॉइंटला टक असा आवाज आला आणि मला कळलं की मेरा नाडा टूट गया.
<laughs> शिट.
आणि मला मला काही म्हणजे त्या क्षणी मला ब्रह्मांड आठवलं. म्हटलं आता काहीच नाही होऊ शकत, आता यांच्याकडे कोणाकडे मी पायजमा तर नाही मागू शकत, नाडी कोणाला नाही मागू शकत, काहीच नाही. तर जर माझे एक म्हणजे आपलेच होते सगळे, ओळखीचे पण खूप लोक होते, तर मी एका मैत्रिणी जाऊन म्हणून मला प्लीज सेफ्टी पिन दे. आणि मी आजही तिचा ऋणी आहे. तर तिने मला सेफ्टी पिन दिली. सो नंतर मी ते जाऊन ते करून त्यानंतर अख्खी ती दिवाळीची पार्टी मी बसून होतो. एव्हरी वन वॉज डान्सिंग. अरे चल, अरे नको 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 यार, अरे नको, पाय पाय. एम्बॅरेसिंग म्हणजे एम्बॅरेसिंग, व्हेरी एम्बॅरेसिंग.
अरे यार.
ना, माझ्यासाठी एम्बॅरेसिंग म्हणजे हा हा किस्सा घडलेला तेव्हा मी एम्बॅरे मला वाटतं दुसऱ्यांनाच एम्बॅरेसिंग जरा वाटलं असेल किंवा वाटलं असेल ही अभिनेत्रीच आहे ना, अशी कशी, किंवा हसलेच असतील माझ्यावर. काय होतं, आपण छान छान महागडे सँडल्स घेतो आणि हे प्रत्येक स्त्रीच्या बाबतीत किंवा मुलीच्या बाबतीत होत असेल. सो ना ते सँडल्स तुम्हाला यूज करायचे असतात चांगले. आपण आमचे असं स्पेसिफिक असतं की इकडे जाताना हे वापरायचे, इकडे हे वापरायचे किंवा स्पोर्ट्स शूज वापरायचे. सो हील्स आणि हे बेसिकली आपण शूटला वापरत नाही ना. शेर शिवराजचं प्रमोशन होतं, हां, तिकडे मी छान साडी आणि सगळं आणि प्रेस मीडिया सगळे समोर होते आणि मी फोटो देत होते, म्हणजे फोटो क्लिक करत होते आणि माझे हील्स तुटले आणि मी ठाक करून अशी झाले आणि अशी झाल्यावर ना मी लिटरली माझा बॅलन्स गेला, मलाच खूप हसू आलं ग. त्यानंतर तो इंटरव्ह्यू नीट व्हायला पाहिजे म्हणून मी चपला अशा फेकल्या <laughs> बाजूला आणि मी अशी करून उभी राहिली. तर त्यांना आयदर माझी दया आली असेल किंवा त्यांना वाटलं अरे कशी आहे ही. पण मी इंटरव्ह्यू ते येऊन मला, ताई तू ओके आहेस ना मॅम, तुम्ही ओके आहात ना, तुम्ही ओके आहात? म्हणजे मी ओके. पण आणि असं एकदा नाही ग, दोनदा तीनदा झालं. त्यानंतर मग ना माझा नवरा विचारतो ते नवीन आहेत ना की तू, आणि ना मला असं लाज नाही वाटत, मी काय करते दुसरं पण हील काढते आणि फ्लॅट सारखं वापरते.
अरे यार.
पण वो वो प्रेस के सामने वो ऐसा मेरे को ऐसा मैं कितना पाँच से दस मिनट में ऐसी ही खड़ी थी असं टोजवर.
हम्म.
सो एम्बॅरेसिंग या sometimes I feel it is embarrassing, पण ठीक आहे ना, असं होतच.
कधीतरी होतं असं.
क्या बात आहे, मज्जा आली मला तुमच्याशी गप्पा मारून. रसिका हो, kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.